ताई, ताई, काय मागणी काय तुम्हाला आता घेऊन चालले? ताई, ताई, तुम्ही काय
गृहमंत्र्यांना बसवा या गाडीत. बसवा जनता.
ताई, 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 काय? ओ ताई, काय मागणी?
आवाज उठवणं लोकशाहीमध्ये आवाज उठवणं गुन्हा आहे का? हा? बोलायचं का? मग? अहो, आरोपीला अटक करा ना.
ताई, काय मागणी होती तुमची? काय आता हे करता?
आरोपीला ताबडतोब अटक करा.
2 मिनिटं, 2 मिनिटं.
50 तास
पोहोचलेले आहेत.
हो, घ्या ना.
पोलीस ताब्यात घेत आहेत.
आरोपीला अटक! आणि जो लोकशाही मार्गाने आवाज उठवतोय, आम्हाला योगेश कदमांना जाब विचारायचा होता, भेटायचं होतं. राज्यात सारखी जी काही प्रकरणं चालली आहेत त्यांनी भेटू दिलं नसतं म्हणून आम्ही गाडीचे दरवाजे ते वाजवलेले आहेत. पण आम्हाला जबरदस्ती आणून इथं ताब्यात घेतलंय, अटक केली आहे. म्हणजे आरोपीला वेगळा न्याय, लोकशाहीमध्ये भांडतायत त्यांना न्याय. आता जर आरोपीला अटक झाली नाही तर मात्र मग आम्हाला कायदा सुद्धा हातात घ्यावा लागेल.
पोलीस दडपतायत का हे प्रकरण? पोलीस दबाव आणण्याचा प्रयत्न करतायत का?
मला वाटतंय की गाडेसारखा साधा आरोपी तुम्हाला सापडत नाही. कसली यंत्रणा? 1 लाखाचं बक्षीस जाहीर करताय.
त्याचे काही राजकीय
तुम्हाला लाखो पगार.